सुरू आहे, नेमकं काय कारण आहे त्याचं?
सर्वांना प्रथमतः नमस्कार. मी उमेश पोखरकर, Tiger group मराठवाडा अध्यक्ष. आज अंबाजोगाई अंबाजोगाई अ, उपजिल्हाधिकाऱ्यालयासमोर आज दुसरा दिवस आहे, जे की आमरण उपोषण चालू आहे. आमचे बीड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख कोंडीरामभाऊ पवार यांच्या यांनी स्वतःने अ, उपोषण धरलेलं आहे. आणि याच्यामध्ये आमची मागणी अशी आहे किंवा आपल्या अ, स्वामी रामानंद तीर्थ जे रुग्णालय आहे, जे आशिया खंडातलं पहिलं हॉस्पिटल आहे, तर त्या हॉस्पिटलमध्ये विविध पंचकृषीतून अ, पाच चार पाच जिल्ह्यातून लोक इथं येतात. मला वाटते वर्षाकाठी पाच लाख प्लस लोक इथं CT scan machine म्हणून मध्ये फक्त येतात. तर तिथं CT scan मशीनच बंद आहे. गेले चार पाच महिने झाले CT scan machine बंद आहे. तर हे- या मागणीसाठी आम्ही बसलेलो आहोत. त्याच्यामध्ये आमचं कसलंही राजकारण नाही किंवा कोणी कोणी राजकीय पक्षाचा विषय नाही. फक्त आणि आमची संघटना सामाजिक संघटना काम करते आणि रस्त्यावरच्या लोकांसाठी काम काम करते. कारण की ग्रामीण भागातून जी लोक आज इथं अंबाजोगाईमध्ये येतात, शहरामध्ये येतात, एवढं मोठं हॉस्पिटल आहे म्हणून येतात, तर तिथून आपल्याला रेफर केलं जातं किंवा खालच्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जा म्हणून. मग काय कारण नाही त्यांनी रेफर करायचं? वा खालच्या जे प्रायव्हेट मशीन आहेत, प्रायव्हेट जे हॉस्पिटल आहेत सिटी स्कॅनचे, त्यांचे आणि ह्यांचे काय लागेदोरे आहेत का काय, ह्यांचं काय सेटलमेंट आहे का काय, जेणेकरून सर्वसामान्य लोकांची फसवणूक होते, आर्थिक पिळवणूक होते, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. या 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 गोष्टीसाठी आम्ही आज उपोषण करत आहेत आणि हे उपोषण आमचं चालूच राहणार आहे. जोपर्यंत मशीन चालू होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालूच राहणार आहे. एकतर मशीन तरी चालू झाली पाहिजे, नाही तर आमचं उपोषण तरी चालू राहिलं पाहिजे. हे
मग आता पुढचं पाऊल काय असणार आहे?
आमचं पुढचं पाऊल आज जर आज जर आम्हाला ह्याच्यातून मार्ग नाही निघाला तर येत्या दोन दिवसामध्ये आमचा मोठा मोर्चा असणार आहे, जेणेकरून सर्वसामान्याची ताकद काय आणि सर्वसामान्य लोकांमध्ये, जनतेमध्ये काय ताकद आहे हे त्यांना दाखवून देऊ आणि त्यांना मोर्चा काढणार आहे.